विरोधकांनी फोडाफोडीचे राजकारण करून खोकी मिळवली. त्या खोक्यातून माणसं खरेदी करण्याचा बाजार इचलकरंजीत सुरू झाला आहे. मात्र ही पैशाची मस्ती मोडून काढण्यासाठी स्वाभिमानी जनतेने महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन मँचेस्टर आघाडीचे नेते सागर चाळके यांनी केले. येथील लिंबू चौकात झालेल्या प्रचार सभेत ते बोलत होते. सागर चाळके म्हणाले, आमिष दाखवून फोडाफोडीचे राजकारण सुरू आहे. मात्र मिळालेल्या खोक्यातील पैसे दिले की जनता मतदान करेल हा त्यांचा गैरसमज आहे. नेते फुटत असले तरी कोणाला निवडून द्यायचे याचा जनतेने निर्धार केला आहे. आतापर्यंत लिंबू चौक आणि मळे भागाने सुरेश हळवणकर, प्रकाश आवाडे यांना आमदार करण्यासाठी तर राजू शेट्टी, धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी मताधिक्य देऊन परिवर्तनाला सुरुवात केली होती. यावेळीही सत्यजित पाटील यांना मताधिक्य देऊन विरोधकांची पैशाची मस्ती उतरवूया आणि निष्ठावंत असलेल्या सत्यजित पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. आमदार आवाडे यांचा नामोल्लेख न करता भाजप त्यांना घेत नाही आणि वारंवार अपमान करत आहे. त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना थोडा तरी स्वाभिमान आहे का? आणि तो असेल तर कार्यकर्त्यांनी तर तो दाखवून द्यावा असे आवाहनही त्यांनी केले. काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी जनतेने राजू शेट्टी आणि धैर्यशील माने यांना संधी दिली, पण या दोघांनीही जनतेचे प्रश्न सोडवलेच नाहीत. त्यामुळे त्यांना आता पुन्हा संधी कशासाठी द्यायची असा सवाल करत गेल्या दहा वर्षात काळा बाजार बाहेर काढण्यासाठी सत्यजित पाटील यांना विजयी करून भाजपची सत्ता उलटून टाकूया असे आवाहन केले. राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे यांनी वाढती महागाई, बेरोजगारी यासह अनेक प्रश्न जनतेला भेडसावत आहेत, मात्र सरकार त्यावर बोलत नाही. जाती धर्मात भेद करून स्वार्थ साधला जात आहे. सरकारमधील जनतेबद्दलचा आपुलकीपणा संपला आहे. त्यामुळे जनतेने आता जागृतपणे सत्यजित पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन केले. सयाजी चव्हाण, राजवर्धन नाईक, धनाजी मोरे, सदाशिव मलाबादे, जावेद मोमीन, सनी खारगे, रावसाहेब तिप्पे, सुनील माने यांनीही सरकार खोटे बोल पण रेटून बोल या धोरणाने काम करत आहे. लोकशाही मोडीत काढून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे सर्व प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी लोकशाहीने दिलेला अधिकार कायम ठेवण्यासाठी भाजप सरकारला तडीपार करण्याचे आवाहन केले. सभेत मदन कारंडे, राजू आलाशे, महेश बोरा, भरत शिवलिंगे, धुळप्पा कुंभोजे, जयंत पाटील, मोहन वाघमोडे, राहुल नंदनवाडे, मंथन चाळके, सुशांत कोटगी, शोभा गोरे, नंदा जाधव यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रमुख आणि भागातील नागरिक उपस्थित होते.